इरविन चौकातील पेट्रोल पंपपासून युटर्न असलेल्या मार्गावरनं जोरदार वेगाने एका कार चालकाने वाहतूक पोलीस शाखेच्या कार्यालयाकडे यू टर्न घेत असताना शहर बस चालकाच्या सतर्कतेने मोठा अनर्थ टळला. रविवारी सायंकाळच्या वेळेतील ही घटना आहे. गाडगेनगर ते जिल्हा सामान्य रुग्णालयाकडे जाणाऱ्या उतार मार्गाने एम एच सत्तावीस ए नव्याण्णव अडोतीस क्रमांकाची शहर बस येत असता अचानक एका कार चालकाने जोरदार वेगाने वाहतूक कार्यालयाच्या मार्गाने यू टर्न घेतला. या दरम्यान वेळीच बस चालकाचे लक्ष जाऊन कार चालकाला वाचवण्यासाठी त्याने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला. मात्र ब्रेक लावले तर बस पलटी होऊन भीषण अपघात घडणार, यासोबतच बाजूच्या दिशेने बस वळविणार तर रस्त्याने पायी जाणाऱ्या चार महिलांच्या अंगावर बस जाणार, या भीतीने चालकाने बस थेट शहर पोलीस वाहतूक कार्यालयाजवळील दोन झाडांच्या मधात धडकली. या धडकेने बसच्या दर्शनी भागाचा काचा फुटल्या, मात्र कोणी प्रवासी जखमी झाले नाही. जोराने आवाज ऐकू येताच कार्यालयातील वाहतूक पोलिसांनी सुद्धा धाव घेतली. यासोबतच इतर नागरिकांनीही गर्दी केली.